धर्मादाय <पड़ागा> आयुक्तांच्या हातात मोठी ताकद चंद्रकांतदा पाटील मोफत महाआरोग्य शिबिर उद्घाटन धर्मादायक आयुक्तांच्या हातात मोठी ताकद आहे धर्मादाय आयुक्तांकडे हॉस्पिटल येतात हॉस्पिटलमध्ये वीस टक्के जागा फ्री द्यावी लागते हा कायदा आहे धर्मादायक आयुक्तांनी हा कायदा नक्कीच वापरला पाहिजे कोविडनंतर लोकांना लक्षात आले की आरोग्य सुविधा महत्त्वाची आहे त्यामुळे सर्व सुविधा आता वाढलेल्या आहेत आजारी पडू नये म्हणून काळजी आजारी पडल्यानंतर काळजी आजारपण संपल्यानंतर काळजी ही महत्त्वाचे मुद्दे आहेत आरोग्य सेवेसारखं पुण्य कुठलं नाही यावर आपण काम केलं पाहिजे असे प्रतिपादन उच्च तंत्र शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री नामदार चंद्रकांतदा पाटील यांनी केलं आहे मिरजेतील श्री अंबाबाई तलीम संस्थेमध्ये धर्मादाय सह आयुक्त कार्यालय कोल्हापूर आणि धर्मादाय उपायुक्त कार्यालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत महाआरोग्य शिबीर दोन हजार पंचवीस घेण्यात आलं त्याच्या उद्घाटनप्रसंगी पालकमंत्री नामदार चंद्रकांतदा पाटील बोलत होते यावेळी खासदार विशाल पाटील श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे धर्मादाय सह आयुक्त कोल्हापूर श्रीमती निवेदिता पवार धर्मादाय उपायुक्त सांगलीचे डॉक्टर मनीष पवार तसेच धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते नामदार चंद्रकांतदा पाटील बोलताना म्हणाले की चांगल्या आरोग्यासाठी आता गावोगावी योगासने मेडिटेशन याकडे जावे लागेल खाण्यापिण्याच्या जा सवयी बदलणं गरजेचं आहे लहान मुलांना फास्ट फूड देणं बंद करा ज्वारी बाजरी नाचणीचं फोड द्या धर्मादाय आयुक्तांनी सर्वे करून किती धर्मादाय हॉस्पिटल आहेत याची माहिती घ्या आरोग्यसेवेतून माणसांचे आयुष्य वाढवणार आहोत शिबिर होतात आजार डिटेक्ट होतात पुढे काय याचाही विचार केला पाहिजे धर्मादाय सह आयुक्त कार्यालय कोल्हापूर आणि धर्मादाय उपायुक्त कार्यालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत महाआरोग्य शिबीर घेण्यात आलं हे सामाजिक काम या विभागाकडून होत आहे हे विशेष बाब आहे

आम्ही दोन मध्येच करून ठिकाणी येतो त्यांचे आई वडील आणि मुलं त्या हॉस्पिटल मध्ये राहण्याची व्यवस्था आहे ते राहण्याची व्यवस्था करायची आणि ऑपरेशन करून मुलं पाचशे मध्ये दोन मुलं राहिली चारशे अठ्ठ्याण्णव मुलं उभी झाली नंतर आम्ही मोठा कार्यक्रम केला की आता सगळ्या चारशे अठ्ठ्याण्णव जणांनी आपल्या आईवडिलांचे अम्बाबाईच्या दर्शनाला जायचं आणि अम्बावी छोटी व्हायला ती मला तुझ्या म्हटलं वाचतो फक्त ते चारशे अठ्ठ्याण्णव नको त्याच्या आई वडील अप्पावाईच्या नव्हती

तर तुम्हाला पुढची काहीच काळजी नाही तुमचं भाग्य तुमच्या जवळच राहत आय पी एस झाला आय एस झाला तरी आरोग्य तुमच्या ताब्यात नसेल तर तुमची मानसिक अवस्थाच चांगली नसते मग काय काळात तुमचे निर्णय सुद्धा चुकीचे होत असतात न्याय संस्थेचे असतील जिल्हाधिकाऱ्याचे असतील आय पी एस अधिकाऱ्याचे असतील तब्येत चांगली पाहिजे तुमची म्हणून हे अंबाबाई तालीम संस्थेचं ब्रीद वाक्यच आहे आणि महाआरोग्य शिबिर त्यावेळेला धर्मादय कार्यालयाची मान सगळ्यांनी सांगितले की बाबा शिबिर इथे घेऊया अतिशय आनंद झाला अजून सुद्धा या शैक्षणिक संस्थेची सगळ्या शाखा आम्ही चालवतो परंतु विद्यार्थ्यांना ग्राउंड ठेवलेलं आहे की विद्यार्थ्यांना तुम्ही आवर्जून क्रीडांगणावर का पाठवा कारण सध्या हे मोबाईलचं सा जे साम्राज्य आलेलं आहे विज्ञान युग आहे आता हे वास्तविक हे आमचं आरोग्य संस्था यम नियम आसन प्राणायाम प्रत्या धारणा ध्यान समाधी योग सिद्धी अहिंसा सत्य असते संतोष स्वाध्याय हे सगळं आमच्या अभव्य तालीन संस्थेत आमच्या कानात नाही डोक्यात सह वाढलेलं आहे परंतु हे असताना सुद्धा स्पर्धेच्या युगामध्ये आपण विज्ञानाकडे पण केलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण यामध्ये उत्तरलो परंतु हे मूल जे क्रीडा आणि आरोग्य आहे हे संस्था अजून विसरत नाही आणि तुम्ही ना सुद्धा विसरता कामा मेरे रिपोर्ट एस बी मराठी सांगली